शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरण दादा चौधरी यांच्या दावणीला आपण आलेले आहेत. तर या दावणीतील संपूर्ण जोड्यांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आज?
आज चार जोड, पाच जोड आहे.
5 जोड्या आणलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी कुठली आजची?
आणि घाटावरची.
घाटावरची खरेदी, बरोबर. कसं आहे बाजार वगैरे आजचा? जरा जरा थंडा बाजार आहे आजचा, बरोबर.
आजचा बाजार थंड आहे.
तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
1,05,000.
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्यायला फायनल 85 पर्यंत होतील.
85.
दाताला कसे येते दोघी?
चार चार.
दाताला 4-4 दात आहेत. तर फायनल कितीपर्यंत होतील?
फायनल 85 सांगायचे, हजार 2,000 कमी अशी होणार फायनल.
हां हां, 1000-2000 रुपये कमी होतील. दाताला 4-4 दात आहेत. तर गॅरंटी कशी किरण दादा यांची?
गाडा वगैरे चालू आहे, गाडा वगैरे चालू आहे.
गाड्या वखरची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो, मार्क पाहिजे गॅरंटी.
मार्केटचे स्वतः मालक.
हो.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावा नसते.
हॅलो.
शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोड्या भेटतील, बरोबर.
हो.
तर या जोडीचे काय लावले?
यांचे 21 आहे, 2 दात 4 दात आहे, एक चार चार दात आहे, 2 दात आहे.
दोन, फक्त एक 2 दात आणि 4 दात आहेत.
हो.
1,21,000 रुपये ऑफर आहे. तर द्या घ्यायला फायनल
91 देऊन टाकू.
91 पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला एक 2 दात आणि 4 दात.
हो, गाड्या चालू आहे त्यांच्या, गाड्या चालू आहे.
तर गॅरंटी कशी किरण दादा? गाड्याला चालू आहे,
हो, गाड्या चाक बांधतो कोणी त्यांना.
असं आहे का?
हो, गरीब आहे, एकदम गरीब आहे, बाहेर सोडून ते 85 मागू राहिले.
बरोबर. कितीपर्यंत मागितली गेली आता?
हो,
85ला मागितली गेली. तर फायनल मग?
फायनल 95 सांगायचे, 91 देऊन टाकू.
बरोबर. या जोडीचे
यांचे 1.15 सांगायला.
सांगायला 1,15,000 रुपये आणि द्याय घ्यायला फायनल 85 पर्यंत होतील.
हा, 85 देऊन टाकायचे.
दाताला कसे आहेत दोघे?
चार चार आहे,
दाताला 4-4 दात आहेत. तर फायनल किंमत मग 85 पर्यंत.
85,000 रुपये.
गॅरंटी वगैरे कशी कामाची यांची?
सर गाड्या चालू आहे ते.
कामाची गॅरंटी फक्त गाड्याला आहे का?
हा, हो, झोपल्याच्या वगैरे बी चालते ते, पण आपण झोपेल नाही, आपल्या तिकडचा माल आलेला आहे, कर्नाटकचा माल येऊ, कर्नाटकचा माल येऊ.
बरोबर. किती पर्यंत? बरोबर. आपल्याला तिकडे गॅरंटी भेटत नाही तर आपण गॅरंटी देऊ शकत नाही. बरोबर.
हो,
या जोडीचे काय लावले?
यांचे 1.10 सांगायला.
सांगायला 1,10,000 रुपये आणि द्याय घ्यायला कितीला?
हो, 81,000 देऊन टाकायचे. 81ला.
81 पर्यंत होतील.
हो, करता ते दोन्ही
कसे दाताला आहे? दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे मग?
सर्व कामाची गॅरंटी, गाड्या वगैरे सर्व गॅरंटी.
यांची कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत.
हो हो,
मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
1000 2,000 कमी होतील.
बरोबर.
यो एक बी आहे.
हा एक सिंगल आहे का?
हो, हे 45,000 रुपये सांगायला आहे.
तर काय किंमत आहे सिंगलची? सांगायला 45 आणि द्यायला फायनल 35 पर्यंत होईल.
हो, 35,000 रुपये द्यायचं तो
कसा दाताला आहे?
करता ते ना.
दाताला करदात आहे मित्रांनो. जोडी पण आपलं सिंगल या. जर तुम्हाला सिंगल पाहिजे असेल तर सिंगल पण भेटेल ना. यांच्याकडे पण बदला वगैरे होतो. आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून जोड्यांच्या किमती वगैरे सांगितले. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. जोड्या चांगल्या आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. तुम्हाला मागून पण लावतो मी जोड्या मी. हे पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी पहा जोड्यांची. हा 2 दात 4 दात या. हे पहा मित्रांनो या ठिकाणी हा एक सिंगल इकडे. क्वालिटी पहा मित्रांनो, सिंगलची क्वालिटी एकच नंबर आहे.
ॲड्रेस
मग मित्रांनो या ठिकाणी व्यवहार चालू आहे live.
100 निकाल
व्यवहार चालू आहे बघा.
हो, चेन्नई 100 निकाल ना.
देऊ का मग?
नाही नाही, दाणी का नाही लागत तर.
नाही राव, 10 वर दोन तरच चालला.
नाही काय पहिले काय 100.
बोल.
म्हणून किती
23,000.
आज ते 30 नाही भेटत असं नाही एक मागा ना. मी तुला दुसऱ्या 45 आणि 55 सांगेल मग 51.
बापू.
तुला 41 सांगा. तू कसं आहे आपला घर
25,000.
वर बोलणं पडेल इकडे नाही काम नाही ते. आडू जा जाऊ दे. कसं काय करा 27 30 ना
27,000. कृष्णा बैल दिला बापू.
नाही.
काही नाही येतो ना काही.
नाही ना 30 मा बोल. अरे बैल बी ना बैल गाडा बोला जाणार बैल ना.
किरण किरण आडाय आडाय मारच्या पोराला चालला बाप नाही हा
आता झोपी पहिले लागलाय.
हा अरे बाहेर थोडे हॅलो.
विचार कर. तो नाही विषय, पैसा किंमत आहे.
अरे बाईला सोडत
अरे आणा जमना जरा.
हा पैसा नाही आहे,
आज देखील चल दिले.
आम्ही बैल.
हा एक सिंगल 30,000ला मागितला आहे ना, समजेल व्यवहार होतो का?
पैसा नाही आहे. 2000 घाटावून ना ते बाकीनं सोड दे.
अरे आओ अरे आओ आओ बैल आणि आओ बैल मागे ना तुला नवा आला नाही त्या मागे ना.
ते बाकीना नको सांगू. 2000 घाटावून आई समज
नाही गाडा नाही गाडा तर दिनाशे ते मा गाडा ते मग देवानाचे ना का आपण देवानाचे देवानाचे ना आडू सांगितलं ना तुला
इच्छा आहे का? दिराय नका, दिराय नका, दिराय नका.
शेवट
मग आता म्हणजे
तूच सांग दे.
8,000 होईल.
अरे मी तुमले सांगा हे दुधाने सांगा ते दुधाला 45,000 सांगितलं ते आता
का रे मग आत्या.
देवी घर बाहेर जोडदार पहिले बाहिले बरं का.
चक्कर गाडा झोपी द्या मस्त पहिले.
एवढा या तुरा बनायची ना बरं का. एवढा पुरा तुरा बनवायची नाही सांगितलं त्यांना पाणी काढा.